आज एक फार चांगल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हे जे मिरची उत्पादक शेतकरी आहेत ते भाजीपाल्यामधले किंग आहेत, खरबुजामधले किंग आहेत, टरबुजामधले किंग आहेत आणि त्यांना क्रॉप रोटेशन त्यांना एवढं पक्कं भेटतं की मार्केट सध्या कोणत्या दिशेने चाललं आहे त्याप्रमाणे ते आपला भाजीपाल्याची लागवड असेल, टरबुजाची लागवड असेल, खरबुजाची लागवड असेल हे करत असतात. पोपटी मिरची आहे जी की भाजीसाठी किंवा भजी तळण्यासाठी वापरली जाते, म्हणजे त्यांनी उत्पन्न तरी किती द्यावं. आतापर्यंत फक्त दोन तोडे झालेले आहेत. दोन एकर दहा गुंठे हे क्षेत्र आहे, चार लाख रुपये झालेले आहेत. आणि त्याचा जर लाग पाहिला तर आपण एकदम तोंडात बोट घालावा असा लाग आहे. तुम्ही बघू शकता हे लाग बघा किती येते, एवढा लाग आहे की जी फांद्या तुटायची वेळ आलेली आहे. तुम्ही कुठलीही मिरची पहा बघा, म्हणजे कुठलीही तुम्ही कुठलीही तुम्ही मिरचीचं झाड घ्या, त्याचा लाग म्हणजे असा आहे एवढा आहे की, आणि एकदम वजनदार अशी मिरची आहे, एकदम वजनदार मिरची आहे, वजन पण खूप भरतं याचं. आणि या मिरचीची लागवड कशी केली त्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. सुरुवातीला मला परिचय करून द्या.
मी दत्तात्रय महादेव जाधव आणि माझा छोटा भाऊ शंकर महादेव जाधव, राहणार उदंड वडगाव, तालुका जिल्हा बीड.
हम्म. हम्म.
मी कृषीभूषण आहे आणि माझा लहान भाऊ उद्यान पंडित असा पुरस्कार सन्मानित केले शासनाने आमचं कौतुक करून आम्हाला सन्मानित केलेलं आहे.
तुम्ही या भागामध्ये भाजीपाल्याची लागवड असेल हे किंवा टरबूजाची लागवड असेल, खरबुजाची लागवड असेल, किती वर्षापासून करताय?
दोन हजार दोन पासून या क्षेत्रामध्ये काम करत असताना अगदी छोट्या प्रमाणात करायचो, एक एकर दोन एकर असं करायचो. सुरुवातीला एक एकर पासून सुरुवात केली. मग असं करत करत असताना थोडं बऱ्यापैकी असं वाटलं की बाबा थोडं आपण जास्त उंच उडी घेतली पाहिजे आणि जास्त क्षेत्रावर आपण त्याचं काम वाढवलं पाहिजे. असं करत करत आम्हाला त्याचा बऱ्यापैकी अनुभव येत गेला आणि त्या अनुभवातून आम्हाला बरंचसं शिकायला भेटलं आणि त्याच्यातून अनुभवातून मग फायदे पण होत गेले. त्याच्यामुळं आम्हाला थोडं बऱ्यापैकी शेतीमध्ये मन रमलं असं म्हणा हरकत.
यांची जी शेती आहे तुम्ही येऊन पाहिल्यानंतर एकदम आश्चर्यचकित व्हाल की एकदम मुरमाड जमीन आहे तयार केलेली, मुरमामध्ये जमीन तयार केलेली आणि पाण्याची इथं फार टंचाई असते, त्यामुळे फक्त शेततळ्यावरती त्याची ही सगळी जी फळबाग आहे, भाजीपाला आहे, टरबूज आहे, खरबूज आहे ते जगवत असतात. फार कष्टपूर्वक त्यांनी ही शेती उभा केलेली आहे. तर आता हा हा जो मिरचीचा प्लॉट आहे तो दोन एकर <laughs> दहा गुंठ्याचा आहे.
हा, दोन एकर दहा गुंठे.
तर आतापर्यंत किती तोडे झाले ते आणि किती पैसे झाले?
आता दोन तोडे झाले, तर दोन तोड्यामध्ये आम्हाला चार लाख दहा हजार रुपये मिळालेत.
हं.
आता टनेज मध्ये सांगता येत नाही कारण पन्न्या चालते त्याच्या दहा दहा किलोच्या.
बर.
आणि त्याच्यानंतर आता तिसरा तोडा आहे.
हां.
आता हा तोडा तर मला वाटतंय एकच तोडा जवळपास अडीच चार अडीच लाखापर्यंत जाईल असं अपेक्षा, कारण माल भरपूर आहे, लोडेड माल आहे आणि सध्याचे रेट पण चाळीस ते पन्नास रुपये रेट पण आहेत, त्याच्यामुळे पैसे होतील अशी अपेक्षा आहे.
हं. आणि लावून किती दिवस झाले?
लागवड होऊन आज बघा ह्याला म्हणजे अडीच पावणे तीन महिने झालं कंप्लीट होऊन.
आणि आणखी किती तोडे अपेक्षित आहे तुम्हाला?
अजून चार तोडे अपेक्षित आहे, अजून चार तोडे होतील, पण एवढेच की चार तोडे आता नंतर नंतर थोडे कमी येतील असं वाटतंय, म्हणजे झाडाची असं होईल वाटतंय.
हां, चार तोडे. हां, कमी कमी होईल जाईल असं. बरं.
पण झाडाचा घेर मोठा आहे, असं जर बघितलं तर झाडाचा घेर मोठा असल्यामुळे थोडी संख्या वाढेल, पण ठीक आहे, तरी पण बऱ्यापैकी निघेल असं झाडाची सध्या कंडिशन बरी आहे.
हां हां. मग आता हा जर भाव तुम्हाला वाटले तर तुम्हाला ह्या इथून ह्या प्लॉटमधून पैशामध्ये पाहिलं तर किती तुम्हाला तुम्हाला पैसे होतील आता?
मला असं वाटतंय की कमीत कमी एक दहा लाख रुपये, दहा अकरा लाख रुपये राहतील असं मला वाटायला लागलं.
काय भाव काय सध्या तुम्हाला भाव साथ देत म्हणून
सध्या चाळीस ते पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये असा किलोचा रेट आहे सध्या.
म्हणजे भावामध्ये सापडली तुमची सापडली.
हा, चांगल्या भावामध्ये सापडली.
कारण काय आता तुम्ही हे जी जी लागवड पद्धत आहे तुम्ही कशी लागवड केली जरा सांगा बरं. म्हणजे किती अंतरावर बेड आहेत, त्याच्यावर मल्चिंग कधी केली, एका बेडवर किती लाईन्स घेतल्या, कोणती कंपनी आहे हे सांगा जरा थोडं.
आता याचं अंतर जे आहे तो चार बाय सव्वा फूट, म्हणजे मधला अंतर चार फूट आहे या मधला स्पेस, आणि समोरचा सव्वा फुटावर दोन कलम, दोन ड्रिपरच्या दोन बाजूनी दोन लावले.
हां हां हां
आता हे काय केलेलं आहे की असं आपण बघू शकतो या ठिकाणी इथं एक होल आहे मल्चिंगच्या, इथं एक होल आणि इथं ड्रिपरचा पॉईंट आहे, आणि याच्या लगेच ह्या बाजूला इथं एक ह्या साईडला एक दिसतंय आपल्याला होल.
हां हां
तर हे असे दोन आहेत, म्हणजे इथं पॉईंट, हे पॉईंट दिसतो आपल्याला, पॉईंट पण दिसतो इथे हे.
हां हां.
तर हे फार महत्वाचं आहे की पॉईंट ह्यांनी कलमाला एकही जात नाही, असे दुईकडे दोन असं.
म्हणजे तिथं ड्रिपर आलं पाहिजे.
हा, ड्रिपर तिथं शक्यतो आमच्या पूर्ण खडकाळ जमीन असल्यामुळं त्याला आम्ही ड्रिपरची खूप काळजी घेतोय की त्याचा सुराकाचा हुकायला नाही पाहिजे.
हां, मग किती तुमचं दोन ड्रिपरमधलं अंतर किती आहे?
सव्वा फुटाचं आहे.
सव्वा फुटाचं आहे.
हा
मग सव्वा फुटावर तुमचं येतं का तिथे हे दोन?
बरोबर आहे, दोन कलम आहेत. हा, दोन रोपं दोन दोन साईडला.
बर, दोन एकराची लागवड आहे, दोन एकर दहा गुंठ्याची.
हो,
तर किती क रोपं कुठ कुठली आणले तुम्ही?
नाही आपली नर्सरीच घरची आहे, त्याच्यामुळे घरीच रोपं भरले होते.
बर.
ईस्ट वेस्ट कंपनीची हाकुनी नावाची मिरची आहे आणि घरीच रोपं तयार केल्यामुळे लगेच त्याची पुनर्लागवड केली.
हां, या मिरचीच्या अगोदर काय होतं इथं?
नाही, जमीन खालीच होती. मागच्या वर्षी खरबूज होतं, मग ते खरबूज जून मध्ये निघलं, जून पासून आतापर्यंत खालीच होतं, आणि मग त्याच्यानंतर हे बेसल डोस भरून त्याची लागवड केलेली आहे.
हां हां हां. बेड मोडले होते का ते?
हा, पूर्ण नांगरट करून म्हणजे रान खाली ठेवलं होतं.
मग काय काय टाकलं होतं काय त्यात सांगा ना.
बेसल डोस सुषमान्य द्रव्य नाही का, डी ए पी, शेणखत थोडं टाकलं होतं, शेणखत जास्त नव्हतं, पण बाकीचे मायक्रोन्युट्रिएंट सगळे असं बेसल डोस भरून रोपांची लागवड केली होती.
हां, आणि मल्चिंग अंथरून नंतर
हा, मल्चिंग हातरून होलं मारून त्याची पुनर्लागवड रोपांची केली.
आणि पूर्ण मल्चिंगच्या आत हे ला लॅटरलची लाईन आहे का?
हा, आतून लॅटरची लाईन आहे, सव्वा फुटाच्या इंच आहे.
बर.
हा,
ह्याच्यामध्ये कीड रोगीचा काय प्रॉब्लेम?
भरपूर प्रॉब्लेम, कारण मिरचीमध्ये आहे ना यावर्षी तर एवढा शेतकऱ्यांना त्रास झाला की बोकडे जे आहे, बोकडे म्हणजे काय,
हां हां हां. व्हायरस आहे. वाय
पांढरी माशी आहे, पुन्हा थ्रिप्स आहे आणि ब्लॅक थ्रिप्स.
हां
ब्लॅक थ्रिप्समुळे काय होतं की जी फुलं आहे हे, आता महत्त्वाचा विषय काय, हे जी फुलं आहे ह्या फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्स हा खूप त्रासदायक आहे.
हां. हं, हं, हं,
यावर्षी हा कंट्रोल करणं मुश्किल जातं ब्लॅक थ्रिप्स, त्याच्यामुळे थोडं मग खर्चाची पण वाढ होती, खर्च वाढतो, पण ते तेवढं कंट्रोल ठेवावंच लागतं, नाहीतर मग मिरचीमध्ये यावर्षी बरेचसे नुकसान आहे, त्याच्यामुळे भाव राहिले ते.
हं, हं. हां. रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत हा, त्याच्यामुळे मग तुमचा व्हायरस वाढतो का?
हम्म.
बोकड्या बोकड्यामध्ये व्हायरस येतो.
हा हा बोकड्या बोकड्या हा ते- त्याच्यामुळे व्हायरस. हा
हां. आता हे जे झाड दिसत म्हणजे हे व्हायरसच दिसतंय.
हा हे बघा, हे व्हायरसचं झाड आहे.
हां.
आता यात काय होतं, आज कमी दिसलं का परत दोन दिवसांनी अजून म्हणजे एक लय झालं आठ दिवसामध्ये याला पण होतो, असं हा प्रकार होतोय.
हां. हां. नाही नाही काय होतं ह्याच्यामध्ये ज्या अ, पांढरी माशी आहे किंवा ब्लॅक थ्रिप्स आहे, ह्यातला रस शोषून ते काय चांगल्या पानावर जर बसले समजा, तर तिथला व्हायरस त्या ह्या पानावर जातो.
हा. हो. हा जातो. हा बरोबर.
हां. आणि तो कंट्रोल एकदा आला की कंट्रोल करणं फार अवघड आहे.
हा
तर मग ह्याचं काय फवारणीचं शेड्यूल कसं असतं तुमचं?
अ, एक दोन तीन दिवसाला स्प्रे राहतो आम्ही ट्रॅक्टरची फवारणी, आणि एका पाईपला टी जोडलेले आहेत, म्हणजे अ, एक पाईप आणि दोन गन चालतात, असं बऱ्यापैकी ते फवारणी सोपी जाते ट्रॅक्टरने.
हां. बरं. हां. बरं. बरं. किती महिन्याचं पीक आहे हे?
हे चाललं चांगल्यापैकी चाललं, म्हणजे वातावरणाने साथ दिली तर अ, कमीत कमी चार साडेचार महिने अ, ह्याचं पिकाचा तोडा जवळपास चार महिने तर नक्कीच चालणार असं अपेक्षा आहे.
आणि मार्केटिंग
मार्केटिंग आता काय भाव राहतो राहतो का नाही टिकून काय माहिती, पण स- संभाजीनगर करतोय, सोलापूर करतोय आणि बाकी लोकल बीड, लोकल आठवडी बाजार पूर्ण सगळे आडतदाराला माल देऊन अशी विक्री करतोय आम्ही.
कुठं करता कुठं करता? बरं. म्हणजे सध्या सरासरी दोन्ही तोड्याचा चाळीस रुपयानेच भाव भेटला का?
हा नाही, चाळीसच्या पुढेच, चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपयेपर्यंत रेट मिळाला त्याचा आतापर्यंत मिळाला, मग उद्याचं काय होईल सांगता येणार नाही.